गणितीय पदावलींचे सरलीकरण या घटकामध्ये आपल्याला गणितीय ज्या पदावली असतात त्यांचं सरलीकरण करायचं असतं. म्हणजेच बॉडमॉस आपण ज्याला म्हणतो किंवा कंचे भागू बेव, म्हणजे एखादी पदावली सोडवत असताना आपल्याला आधी कंस, चे, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी अशा पद्धतीनं क्रिया करून त्यानंतर आपल्याला त्याचं उत्तर काढायचं असतं. यालाच आपण पदावलींचं सरलीकरण किंवा पदावली सोडवणे. विविध जे कंस आहेत त्या कंसानुसार सुद्धा रेषेचा कंस असेल, चौकोनी कंस असेल, चौकटी कंस असेल आणि महिरपी कंस असेल, अशा पद्धतीने ते कंस देखील आपल्याला सोडवावे लागतात. यावर आधारित काही प्रश्नांचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गणितीय श्रेणी सुद्धा येतात. नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, वर्ग संख्या, घनसंख्या ह्या देखील या पदावलीमध्ये आपल्याला येऊ शकतात. अशा काही प्रश्न पदावलीच्या स्वरूपात आहेत, त्याचा असा आपण अभ्यास करूया. प्रश्न पहिला आहे 3 कंसात 13 अधिक 6 गुणिले 7 भागिले कंसामध्ये 11 गुणिले 3 वजा कंसामध्ये 12 वजा 4 गुणिले 2 कंस. पर्याय ए 0, पर्याय बी 1, पर्याय सी 2, पर्याय डी 9. तर आता आपण या पदावलीला सोडायला सुरुवात करूया. तर 3 कंसामध्ये 6 गुणिले 7 13 अधिक 7 42 भागिले 11 गुणिले 3 33 वजा 12 वजा 4 दोन्ही 8, म्हणजे 12 वजा 8 जर केले तर 4 होते. आता परत आपण याला सोडवूया. 3 कंसामध्ये 42 अधिक 13 55 भागिले कंसात 33 वजा कंसात 4. आता आपण या संख्यांना कंसाच्या बाहेर काढू, म्हणजेच कंस असल्यानंतर त्या ठिकाणी गुणाकार असतो. 3 गुणिले 55 भागिले 33 वजा 4 या ठिकाणी. आता त्याला जर आपण स्वरूप आपल्याला याला द्यावं लागेल, सोडवावं लागेल, म्हणजे संक्षिप्त रूप दिलं 3 1 3, 3 1 3, 3 1 3, 11 आणि 11 1 11, 11 5 55, म्हणजेच 5 वजा 4 म्हणजेच बरोबर 5 वजा 4 1, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे आपल्या या ठिकाणी उत्तर येईल. त्यानंतर दुसऱ्या आपल्याला पदावली दिलेली आहे, कंसामध्ये 20 भागिले 5 कंस बंद भागिले 2 अधिक कंसात 16 भागिले 8 गुणिले 2 अधिक कंसात 10 भागिले 5 गुणिले 3 अधिक 2. पर्याय ए 12, पर्याय बी 15, पर्याय सी 16 आणि पर्याय डी 8. हे सोडवत असताना आपण आधी कंसातले जे क्रिया येतात ते क्रिया आपण करून घेऊ. यामध्ये 20 भागिले 5 जे आहे ते 4 भागिले 2 अधिक कंसामधले 16 भागिले 8 म्हणजे हे 2 येईल गुणिले 2 अधिक 10 भागिले 5 2 गुणिले 3 अधिक 2 कंसात 5. आता ह्या ज्या संख्या आहेत आपण ह्या कंसाच्या बाहेर काढू, म्हणजेच 4 भागिले 2 अधिक 2 गुणिले 2 अधिक 2 गुणिले 5 अशा पद्धतीने. आता या ठिकाणी आधी आपण भागाकार करणार आहोत. भागाकारामध्ये 4 भागिले 2 2 अधिक, आता ह्या दोन्हीचा आपल्याला आधी गुणाकार करावा लागेल. बे 2 गुणिले 2 बे बे 4 अधिक आधी या दोन संख्यांचा गुणाकार यानंतर 5 गुणिले 2 10. आता याचा बेरीज आपण करू, 2 आणि 4 6 आणि 10 16, म्हणजेच आपल्याला पर्याय क्रमांक सी 16 या ठिकाणी उत्तर मिळेल. त्यानंतर प्रश्न आहे तिसरा, 1/13 कंसामध्ये 7 अधिक 2 गुणिले 5 गुणिले 11 अधिक 2 गुणिले 13 हे पद सोडवल्यास उत्तर येते. किती उत्तर येते हे आपल्याला पाहायचं आहे. पर्याय ए 13, पर्याय बी 9, पर्याय सी 11, पर्याय डी 12. तर यामध्ये आपण 1/13 कंसामध्ये आता आपल्याला 7 अधिक याचा आपण या तीन संख्यांचा गुणाकार करू. यामध्ये बेपंचे 10, 10 गुणिले 11 110 अधिक या दोन संख्यांचा आपल्याला गुणाकार करावा, 13 गुणिले 2, तर 13 दोन्ही या ठिकाणी 26. आता आपण 1/13 कंसामध्ये या तीन ज्या संख्या आहेत त्या तीन संख्येची आपण बेरीज करू. 7 110 आणि 26 आणि 10 136 आणि 7 143.
आता या 143 ला कंसाच्या बाहेर आपण काढू, या ठिकाणी गुणिले 143. आता आपण या पदावलीमध्ये हे जे उत्तर आलेले त्याला थोडंसं संक्षिप्त रूप जेवढं आपल्याला देता येईल तेवढं आपण देऊ. 13 1 13, 13 1 13, 1 उरला 13 झाले, 13 1 13 म्हणजेच आपल्याला 11 हे उत्तर आपल्याला या पदावलीतून मिळतंय. म्हणजेच पर्याय क्रमांक सी 11 हे उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळेल. प्रश्न आहे चौथा, 36 वजा महिरपी कंस 18 अधिक चौकटी कंस 14 वजा गोल कंस 15 वजा 8 भागिले 4 गुणिले 2 कंस बंद बरोबर प्रश्नचिन्ह, काय येईल उत्तर असं विचारलेले. ए मध्ये 5, बी 21, सी 8, डी 15. तर हे सोडवत असताना पहिल्यांदा आपल्याला 36 जशाला तसे, नंतर महिरपी कंस, महिरपी कंसामध्ये आपल्याला 18 अधिक चौकटी कंसात 14 वजा, आता हा जो गोल कंस आहे जो पदावलीच्या नियमानुसार हा जो आपल्याला कंस दिलेला आहे तो आधी आपल्याला सोडवावा लागतो. म्हणजेच या ठिकाणी आधी भागाकाराची क्रिया आपल्याला करावी लागेल. म्हणजेच 15 वजा 8 भागिले 4 म्हणजेच 2 गुणिले 2 कंस बंद, ही या एक आपली स्टेप आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जे गणित करत आहोत त्यामध्ये आपल्याला समजण्यासाठी आपण स्टेप वाढवत आहोत किंवा आपण डायरेक्टली सुद्धा हे करू शकतो. म्हणजे 15 वजा 2 गुणिले 2 4, म्हणजेच या ठिकाणी 15 वजा 4 हे 11 येईल. त्यानंतर आपल्याला 36 वजा 18 अधिक यामध्ये हे कंस जर सोडवलं तर 14 वजा 11 असेल, 14 वजा 11 हे आपल्याला येईल. त्यानंतर आपल्याला 36 वजा 18 या वजा कंसामध्ये अधिक, आता 14 मधून जेव्हा आपण 11 काढू तेव्हा हे 3. त्यानंतर इथं 18 आणि 3 यांची बेरीज होईल म्हणजे ती 21 येईल. म्हणजे 36 वजा 21 आपण जर केलं, 6 मधून 1 गेला 5 आणि 3 मधून 2 गेले 1, म्हणजेच आपलं उत्तर हे 15 येईल.
अशा पद्धतीने आपण पदावली ह्या सोडवू शकतो. यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची उदाहरणं देखील आपल्याला या सरावाच्या माध्यमातून सोडवता येतील. गणितीय पदावलींचे सरलीकरण यामध्ये आणखी काही जे महत्वाचे उदाहरणं आहेत त्या उदाहरणांचा अभ्यास आपण करणार आहोत. पहिल्या आगकाड्यांनी बनवलेल्या पुढील त्रिकोणांच्या आकृतीबंधांचे निरीक्षण करा आणि निरीक्षण केल्यानंतर 3 काड्यापासून 1 त्रिकोण, 5 काड्यापासून 2 त्रिकोण, 7 काड्यापासून 3 त्रिकोण, 9 काड्यापासून 4 त्रिकोण बनताना आपल्याला दिसत आहेत. यामध्ये आपल्याला प्रश्न असा आहे की 10 त्रिकोण बनवण्यासाठी किती काड्या लागतील? ऑप्शन ए 15, ऑप्शन बी 19, ऑप्शन सी 21, ऑप्शन डी 25. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात घेण्याचं कारण एक आहे की यामध्ये आपण जर बघितलं तर एका सूत्राद्वारे हे आपल्याला गणित कमी वेळामध्ये सोडवता येतं. तर म्हणजे आपल्याला किती काड्या लागतील हे बघायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी सांगितलेले 10 त्रिकोण बनवायचे आहेत, तर काड्या किती लागतील? तर इथं आपल्याला या सूत्राने सोडवता येईल की 2n + 1. आता इथे n म्हणजे काय आहे की आपल्याला सांगितलेले 10 त्रिकोण बनवायचे, म्हणजे n म्हणजे 10 आहे, म्हणजेच 2n, 2 गुणिले 10 अधिक 1 म्हणजेच 20 अधिक 1 21. म्हणजेच आपल्याला जर 10 त्रिकोण बनवायचे असतील तर आपल्याला 21 काढायला लागतील. सी ऑप्शन बरोबर आहे. आता हे सूत्र प्रत्येक ठिकाणी लागू होते का नाही आपण पाहू. 2n, 2 अधिक 1 म्हणजेच 2 अधिक 1 म्हणजे झालं इथं 3 काढ्या. इथं 2n, 2 2 4 अधिक 1, 4 प्लस 1 5 काड्या. इथं 3 गुणिले 2, 3 2 6 अधिक 1, 6 प्लस 1 इथं 7 काड्या लागले. 4 गुणिले 2 8 अधिक 1, 8 प्लस 1 जर केलं तर 9. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला जर आकृती आली तर 2n plus 1 म्हणजे आपल्याला त्रिकोण किती बनवायचे, 1 बनवायचे आहे, 2 बनवायचे, 3 बनवायचे, 4 बनवायचे, त्याच्यानुसार आपल्याला या काड्या लागू शकतात. त्यानंतर दुसरं आहे 6a गुणिले 8 बरोबर BC 4, तर ABC बरोबर किती? ऑप्शन ए 3 5 0, बी 5 0 3, सी 5 3 0, डी 0 3 5. तर बघा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे 6a गुणिले 8 खाली दिलेलं आहे बी सी 4. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचे की जर आपण एखाद्या संख्येला 8 ने गुणलं तर त्याच्या एकक स्थानी 4 येईल, अशी संख्या कोणती, अशी संख्या कोणती हे आपल्याला पाहावं लागेल. म्हणजेच आपण जर या ठिकाणी लिहू आपण की 4 जर यायचे असतील तर 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, म्हणजे या ठिकाणी एच्या ऐवजी आपल्याला 3 हा अंक आपल्याला मिळेल. 8 चौक 32, 8 45, 8 सख 48, 8 सती 56, 8 8 64, म्हणजे 8 जर आपण या ठिकाणी घेतला तर 8 हा पर्यायामध्ये नाही, आपल्याला 3 हा पर्यायामध्ये दिसतोय, म्हणून आपण या 3 अंकापैकी एक अंक आपल्याला 3 दिसतोय, म्हणजेच 8 त्रिक 24, म्हणजे हा एच्या ठिकाणी आला. इथं बी आणि सी आहेत, म्हणजे 24 ला 4, इथं 2 येतील आणि 8 सख 48 आणि 2 50 येतील, म्हणजे एक च्या ठिकाणी आपल्याला ए बरोबर आलेले 3, बी च्या ऐवजी 5 आणि सी च्या ऐवजी 0 हे आपल्याला येताना दिसून येत आहे. पर्याय जर आपण पाहिले तर आपल्याला पर्यायामध्ये ए 3, बी 5, सी 0, म्हणजे पर्याय क्रमांक ए हा या ठिकाणी आपल्याला बरोबर दिसतो. त्यानंतर तिसरा आहे 4 9 16 या रचनेचे पुढील 3 अंक आहेत. 4 9 16 हे अंक आहेत आणि त्याच्या पुढचे अंक कोणते ते पाहायचे. ए 20 24 28, बी 23 30 37, सी 25 36 49, डी 25 35 45. हे जर अंक आपण जर निरीक्षण केलं तर ह्या चौकोनी संख्या, वर्ग संख्या, कोणत्या तरी संख्येचे हे वर्ग आहेत. म्हणजे 2चा वर्ग या ठिकाणी एक संरचना आहे, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, म्हणजेच 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, म्हणजेच आपल्याला 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36 आणि 7चा वर्ग 49 या संख्या त्या सिरीज येणं गरजेचं आहे. त्या संख्या पुढच्या तीन येतील, म्हणून पर्याय क्रमांक सी मध्ये या संख्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर चौथा असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा आलेला आहे की खालील आकृतीबंधाचं निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या शोधा.
या ठिकाणी चार आपल्याला आकृतीबंध दिलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये विशिष्ट असा क्रम आहे. त्यातून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे शोधायचं आहे. पर्याय ए 2, बी 4, सी 6, डी 8. बघा, आता आपण जेव्हा हे सोडलं म्हणजेच या गणिताला आपण जेव्हा सोडू तेव्हा आपल्याला यामध्ये एक क्रम लक्षात येतो. म्हणजे वरच्या ज्या संख्या आहेत या संख्यामध्ये आपल्याला काय करायचंय, वजाबाकी, आणि या वजाबाकी जी येईल त्याला याचा गुणाकार, इथं वजाबाकी आणि इथं गुणाकार, इथं वजाबाकी आणि इथं गुणाकार, इथं सुद्धा वजाबाकी आणि गुणाकार. यानंतर आपल्याला लक्षात येईल की कोणती संख्या येते. बघा कसे, 3 वजा 2 या ठिकाणी 1 गुणिले 4 बरोबर 4 येते. 15 वजा जर आपण 13 केले तर बरोबर 2 गुणिले 3 जर केलं तर 6 येते. 17 वजा 13 केलं तर इथं 4 येते आणि गुणिले 2 जर केलं तर 8. या ठिकाणी सुद्धा 12 मधून 10 गेले, इथे येतात 2 आणि गुणिले जर 2 आपण या ठिकाणी केले तर त्याचं उत्तर येते 4. म्हणजेच पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. तर अशा पद्धतीने आज आपण गणितीय पदावलींचे सरलीकरण या पाठाच्या अंतर्गत काही पदावल्या व त्यासोबतच काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत यांचा सराव घेतला. धन्यवाद.